गेल्या 2 दिवसांपासून कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे काल सायंकाळी कल्याण खाडीच्या पाण्याची पातळी वाढली आणि खाडी किनाऱ्यावरील वस्ती देखील मोठ्या प्रमाणामध्ये पाणी शिरलं. या परिसरामध्ये 20 ते 25 तबेले देखील असल्यानं अचानक पाणी वाढल्यानं तबेल्यांमध्ये शेकडो म्हशी अडकलेल्या होत्या. पालिका प्रशासन, अग्निशमन दल आणि स्थानिक नागरिकांच्या मदतीनं घरामध्ये अडकलेले रहिवासी आणि तबेल्यातील 500हून अधिक म्हशींचं रेस्क्यू रात्री करण्यात आलं. तसेच रात्रभर खाडी किनाऱ्यावरील वस्तीमध्ये पाणी शिरल्यानं अनेक नागरिकांना शाळा, समाज मंदिरं तसेच नातेवाईकांच्या घरी हलवण्यात आलं. मात्र या म्हशींना ठेवण्याचा कुठे हा प्रश्न उपस्थित होत असल्यानं अखेर या तबेल्यातून बाहेर काढलेल्या 500हून अधिक म्हशींना गोविंदवाडी बायपास रस्त्यावर बांधण्यात आलं होतं. रात्रभर तिथे ठेवल्यानंतर पहाटे मोठ्या प्रमाणात वाहतूक सुरू झाल्यानं या म्हशींमुळे मोठा ट्रॅफिक जाम निर्माण झाला असून काही काळ वाहन चालकांची गैरसोय झाली. सध्या पावसाला विश्रांती मिळाल्यानं खाडीपात्रातील पाणी ओसरत आहे. पाणी ओसरल्यानं वस्तीमध्ये शिरलेल्या पाण्याचा देखील आता निचरा झालाय. परिणामी तबेला मालकांनी म्हशी या पुन्हा एकदा तबेल्यामध्ये नेण्यास सुरुवात केली आहे.